हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil, म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर परत एकदा खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते, because 4-5 दिवस झाला माझा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मला राईट साईडला खूप लागलं आहे. माझ्या शोल्डरला पण म्हणजे चांगलंच जखम झालेली आहे आणि मार लागलेला आहे राईट साईडने बॉडीला, पायाला, खांद्याला, पाठीला, म्हणजे छातीच्या साईडने, बॅक साईडने.
नहीं खाता है वो, नहीं देते उसको हम लोग.
सो थोडासा त्रासातच आहे मी. बट तरी उद्या अनिकेत दादाची एंगेजमेंट आहे पनवेलला, तर मला जावं लागतं because family function असेल तर अटेंड करावंच लागतात. मला लवकर कुठे जायला भेटत नाही. सो आता मी निघाली आहे पनवेलसाठी. माझ्यासोबत तेजू आहे. तेजू आहे.
हाय.
तेज, तेज, ए तेज, गोती.
हाय.
सो आम्ही निघालो तेजला घेऊन आणि तेज पण खूप नाही बघा, हे बघा कसं मोबाईल धरतोय. काय काय रे, कुठे चालला? मामाकडे चालला? मामाकडे? <laughs> ए गोती, ए डिंग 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 डिंग. सो आम्ही निघालो आता. आता 3-3.5 तास लागतील आम्हाला जायला I think. So देखते कब तक घर पे पोहोचते आणि तिकडे गेल्यावरती बघू आपल्या घरचा माहोल काय आहे. मुलं तर सगळी लहान लहान लेकरं आपले एक्सायटेड असणारच आहे. हा आमचं तेज आहे, तेज गोती डॉन. थांब थांब, तूच सोड फोन, फटका द्यायला. सो आता बघूया तिकडे घरी जाऊन अनिकेत दादा किती एक्सायटेड आहे, because Aniket दादाचं लग्न आहे आणि अनिकेत दादाच्या लग्नाची उद्या एंगेजमेंट आहे. लग्न तर अजून थोडंसं पुढे आहे, पण उद्या एंगेजमेंट आहे. सो खूप सारी मजा आणि धमाल येणार आहे. सो तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत असंच राहा. <laughs> भूत भेटलं ना 6 महिन्यांनी.
मग बाबा खरोखर 6 महिने आलो, 6 महिने आलो तुम्ही.
भूत हा हा ना, 4 महिना ना झालं ना.
आता रक्षाबंधनला आलेली.
आलो बाबा घरी, झोपून आले गाडीन. तो बाबा म्हणला उठा ना, तुमचा खारघर आले.
त्याला पण किती घाई होती.
हा नाही, तो नाही कारवाला मी घेतलं झोपून.
त्याने आम्हाला पाठीमागे सोडलेलं, त्याला एक्स्ट्रा पैसे दिले पुढे सोड म्हणून.
आलो बाबा घरी, तर काम चाललंय ना, आमच्या भाऊचं लग्न आहे. नवरदेव सापडा ना, आता कुठे गेला?
लगीन नको बाबा, एवढं लवकर नको, साखरपुडा.
अन झाला ना नवरदेव तो.
आणि माझी पोराला इकडे बघ, माझा पोऱ्याला इकडे बघ, मावशी होती.
साईशू, ए साईशू, ते बाबू आपला आहे ना, है ना?
इकडे बघ, इकडे बघ, तो तो किती धरतो हिचं बायनाला त्यांना
दीदीला केसच नाही.
तो पण जातो.
मावशी काय बोलली आता?
भाजीवाली.
काय दुखती? तू खाना चिकन? तू काय खाते? बॉबी खाते?
रोज खाते rose ball. Oh my God, काय <laughs> अय बडबड. ओ my God, हे बघा इकडे ब्लॉग चालू आहे आणि इकडे पण ब्लॉग चालू आहे. पोरी मला व्हिडिओ काढू देत नाही. तो काय ना, तो सारखाच असतो माझ्या ब्लॉग मध्ये. आता त्याला घ्या, त्याला नका घेऊ. हे बघा जेवण केलंय आणि पूर्ण कलरच बदललाय. आत्याला धरून कंटेंट चाललाय ना. आत्या तुम्ही ब्लॉग नका बनवू. चलेगा, बनाओ, कोई बात नहीं.
निघतं ते.
निघताय?
निघतं निघतं.
Wow, thank you, thank you my girls.
निघलं निघलं.
Stock updated.
Stock आतमध्ये नाही, इथं काहीच नाही.
अजून आहे आतमध्ये.
यो स्पेअर आहे का?
आदेश भाऊनी एवढा स्टॉक भरलाय.
स्पेअरसाठी.
हे आदेश भाऊ, हे डिपार्टमेंट तुझ्याकडेच असेल ना?
हा, यो आपला डिपार्टमेंट.
अरे थांबा, वरती ठेवा.
क्या खा रहा है?
पिंपल ये भी खा रहा है.
काय खाते तू? नो नी फॉर्म. ए ए ए नाचते बघ कशी.
कोणी दिला? हा.
फंक्शन वाला घर.
पण नवरीची इकडे जास्ती गोंगाट असेल. इथं ना नवरा.
आमच्या दुसरी राहिली ना, आमचाच गोंगाट घ्या बघून. काय चाललंय आता एवढं उशिरा? मला पाहिजे कॉफी. अंतरा करून देते ना, येते तुला? चलो फिर बनते.
लायटर कुठे?
आत्याला बरं नाही ना, तर पोरी काम करून देते. हा ना, हात पेन होता यार वैशू खूप जास्त. वैशू मेहंदी काढणार आहे मला. सो उद्या फंक्शन आहे आणि आज मेहंदी काढायचं सुचलंय मला, का तर मला बरं नव्हतं, तुम्हाला माहिती आहे. मग आता थोड्या वेळात मी छान अशी मेहंदी काढते. आणि मेहंदी आर्टिस्ट आहेत वैष्णवी म्हात्रे.
कशी पण झाली मला बोलायचं नाही हो.
नाही, कशी काढ चालेल मला, आवडेल मला.
हा. कॅमेरा बंद झाला की बोलायचं नाही, चांगली पाहिजे.
ना कॅमेऱ्यान सांगते, जशी असेल तशी मी एक्सेप्ट करेल, नो प्रॉब्लेम. मेहंदीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. हा अंतरा, मेहंदीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
हा. ऑर्डरचे पैसे द्यायला लागतील हो.
हा देतील ना, फक्त नवरीची मेहंदी नाही, सायडरची मेहंदी येते.
दोन. हो.
हा सायडर्सला आहे ना. हे माझ्या सायशूला काय काढले?
दाखव.
वाव, चांगलं नाही वाटलं तुला? तुला नाही आवडलं का?
नेल पेंट बघ.
तुला काय काढायचं होतं?
ही बघ इकडे.
तुझी नेलपेंट दाखव मला. वाव, काय करायचं? हे नको फुल तुला.
पूछ ना ग.
पूस ना ग.
एक मिनिट इकडे.
दीदी का ग अशी करते दीदी? किती वाजले अंतरा?
ना बाई.
किती वाजले तेजू?
काढून नाही येत आहे ना.
छान मेहंदी काढते.
निघली.
नाही.
ए जे.
किती वाजले?
12 वाजून 12 मिनिट.
बापरे, 12 वाजले. झोपायची तयारी, सकाळी उठायचं सगळ्यांना लवकर आम्हाला.
बाबा.
आणि आमचं बघा अजून मेहंदीच चालली 12 वाजले तरी. त्या घरान कुठे चालली? कुठे चालली बाय? गाईस
आत्या चिटिंग केली.
लय धोपटीन तुम्हाला मी. This is not cheating. काय यहाँ पे पार्टी हो रही है, यहाँ पे पावड़ी हो रही है.
चला सेपरेट करा.
पावड़ी गोटी डॉन
तो तुझा चम्मच आहे, तो तुला
झोपणार रताळ्या.
हे तुला रताळ्या बोलतो बघ तुझी मावशीस.
<laughs>
मावशी मावशी. आपण दिदीच लागू. आता तुम्ही काय बोलता सायशाला?
ना पार्टी आहे आमच्याकडे. उद्या आमच्या घरात फंक्शन आहे. आता रात्री 1 वाजल्या ना आम्हाला खाऊ वाटली आईस्क्रीम.
सायशाला काय बोलता तुम्ही? मावडे.
आमच्या छोट्या बहिणीने आमच्यासाठी आईस्क्रीम मागितली, पण या भावाच्या पोरी तुटून पडल्यात.
वाव.
<laughs> बरोबर ना आशू?
त्यांना द्या, मला नको जाऊ.
नाही, आम्ही आमची मुलगी दाखवणार नाही. आमची मुलगी डायरेक्ट तिच्या लग्नात दिसेल. <laughs> आणि तेव्हा खूप भारी ब्लॉग बनवेल मी. अख्खा मिनटा मिनटाचा. आमची नवरी बाथरूम मध्ये जरी गेली तरी व्हिडिओ काढेल मी.
बरोबर जायला लागला असतं बाथरूम मध्ये.
<laughs> आता आईस्क्रीम पार्टी आहे आज. काय वाटतंय?
सी वाटत.
काय?
<laughs>
काय करू मग मधी?
हम्म?
लिहू आत्याचं नाव. फॉर चुडेल.
एली फक्त ए, एली फक्त ए.
ओ.
हे नको लिहू ग, हे नको लिहू. टी ली टी.
लिली एली नको ए शेंबडी तुझं कशाला.
टी ली गट्टी.
अख्खा नावच लिही ना, CA.
ना दोन्ही पण ना R लिहू.
हा.
नाही.
सिम्बॉल बनव कुठला तरी. लिहू आगरी पोरा, टेन्शनच ना.
हे मग आगरी पोरांचाच ए हा.
ना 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 ना.
आगरी पोरा. हे बघा, थांबा.
अख्खा अख्खा लिवला ना, अख्खा लिवला ना तर.
Excuse me, excuse me guys.
हे बघ एक आहे.
Aishwarya चालू आहे ना ब्लॉग?
हा, चालूच आहे. काय पाहिजे?
ऐश्वर्या, आगरी पोरं, अनिकेत, आशू, आशू म्हणलं ना, अजून अंतरा.
कोण? अजून एक ऐश्वर्या. अंतरा. अजून राहिलेली वरी माणसं सगळी.
आपण चला काढून जाऊ, चला झोपायचंय.
अगं बिचाऱ्याला उठवला.
जेवढे माझे व्ह्युअर आहेत बघणारे यांचे किंवा माझे सगळे ए जेवढे असतील हे तुमच्यासाठी आहे. Thank you.
Agri पोरा
Thank you.
तेव्हा
अख्खा लिहत आम्ही
Agri
हिचा ब्लॉग बघ ना कुठे चाललाय.
मानू.
Pora, Agri Pora community.
बड आहे.
आता आम्ही रील्स काढायला चाललो. आमचा बघा आउटफिट बघा सगळ्यांचा गाईज.
कस कोणती रील आहे?
इकडे आणि तुझ्या फोनला चार्जिंग नाही किती आहे?
लय आम्ही व्हिडिओ काढतो.
इथे कसं वाटतं?
आम्ही लोकेशन शोधतो आता. बघा, मेहंदी काढले, हात यो झाले तरी पण.
मेहंदी काढली आहे. हात दुखतोय तरी पण आमची नाटकं चालूच राहणार.
स्ट्रगल.
एक तर बघा, मस्त आहे इथून आपल्या समोर इथं.
फॅन बंद कर. बसू की चौकी?
हा, ठेव इथं.
लाईट मस्त रिफ्लेक्ट
हा, हे चालेल आपल्याला, काय पण काही प्रॉब्लेम नाही. आपण टेक कुठं पण घेऊ शकतो. गाईस, प्लीज कॅमेरा द्या guys. Stock updated for tomorrow. <laughs> Good night girls. Bye girls, good night. See you सकाळी. बाय प्रांजल, बाय अंतरा.
आम्ही कधीपासून 3 वाजायला आले, 4 वाजतील आता. कधीपासून स्ट्रगल केलं.
हो, उद्याचे व्हिडिओज तयार केले ना यांनी माझ्याकडून. See you, bye.